नमस्कार, मी सौ Jyoti Rotte. गेल्या काही दिवसात तुम्हा सर्वांकडून माझ्या भन भजन मालिकेला खूप छान प्रेम मिळाले, प्रतिसाद मिळाला आहे, प्रोत्साहन मिळाले, कौतुक मिळाले. त्याबद्दल मी तुम्हा सर्वांच्या कायमच ऋणात राहीन. तुम्हा सर्वांमुळेच माझी ही भजन मालिका अखंड चालू राहते प्रत्येक वर्षी. कारण तुम्ही सर्वांनी जर प्रतिसादच दिला नसता तर मी माझी भजन सेवा कशी चालू ठेवली असती. त्यामुळे जितका माझा या सेवेमध्ये वाटा आहे तितकाच तुम्हा सर्वांचाही वाटा आहे. यापुढेही तुम्हा सर्वांचं हे प्रेम माझ्यावर अखंड राहू द्या आणि माझी अशी चांगली चांगली गाणी गोड मानून घ्या. आज घटाच्या माळेचा सहावा दिवस आहे. आई अंबाबाईचं आशा भोसले यांनी अजरामर गेल केलेलं एक भक्तिसंगीत थोरली जाऊ या चित्रपटातलं एकोणीसशे त्र्याऐंशी सालचं हे भक्तिसंगीत आहे. आदी माया अंबाबाई. ऐकूया. आदी माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदी माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, तिच्या एका दर्शनात कोटी जन्मांची पुण्याई. हो आदी माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदी माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई. साऱ्या चराचरी तीच जीवा संजीवनी देते,
जीवा संजीवनी देते, जीवा संजीवनी देते.
तीच संहार प्रहारी दैत्य दानव मारिते,
दैत्य दानव मारिते, दैत्य दानव मारिते.
उग्र चंडी रूपाड झरा वात्सल्याचा गाये. हो आदी माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदी माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई.
क्षेत्र नामवंत एक नाव कोल्हापूर त्याचे, नाव कोल्हापूर त्याचे.
त्याचे नाव कोल्हापूर, त्याचे नाव कोल्हापूर.
अगणित खांबावरी राहिले मंदिर, उभे राहिले मंदिर.
उभे राहिले मंदिर, उभे राहिले मंदिर.
नाना दैवते भोवती देवी मधोमध राही. ओ आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई. उदे ग अंबाबाई आई, उदे ग अंबाबाई. तुळजापुरीची भवानी जणू मूळ आदिशक्ती.
जणू मूळ आदिशक्ती, जणू मूळ आदिशक्ती.
घोर आगात प्रहार तिने पचविले पोटी.
तिने पचविले पोटी, तिने पचविले.